फाउंडेशन संस्थेचे सदस्य आणि ज्यांना ज्या ज्या संस्थांना या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खऱ्या अर्थानं कुटुंबाला गरज असते कुटुंब प्रमुखाची, शाळेला गरज असते मुख्याध्यापकाची, संघाला गरज असते कॅप्टनची. या कार्यक्रमाला सुद्धा महत्व त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या अध्यक्षाचं. आणि आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान श्री महंत डॉक्टर श्रीकांतदास धुमाळ महाराज यांनी स्वीकारावं असे मी त्यांना विनंती. ज्येष्ठ गोभक्त माननीय सूर्या पुजारी सर यांच्या शुभहस्ते झालेला आहे. यानंतर.
पु ल देशपांडेंना विचारलं, या जगात देव आहे का? तर पु ल देशपांडे म्हणाले, देव आहे का नाही माहित नाही, पण भक्त मात्र भरपूर आहेत. मला जर कुणी विचारलं जगात देव आहे का, तर मी म्हणेन देव मी पण पाहिला नाही, पण देवा समान काम करणारी माणसं मी बघतोय, त्याच्यातली काही इथं बसलेली आहे. ज्याला चालत्या बोलत्या माणसातला देव कळला नाही त्याला दगडातला देव काय करणार, असं विवेकानंद म्हणायचे. तर आता पहिल्यांदाच साहेबांची भेट झाली, जे काम बघितलं सावंत काय एकदम, त्यामुळं संतोष कांबळे, भोंडवे, श्रीकांतदास, श्रीकृष्ण, भाग्यश्री असेल इथं, तुमच्या मैत्रिणी रुपाली वगैरे सगळे, ज्यांची नावं घेतली ते सगळे देव, ज्यांची नावं नाही घेतली तुम्ही सगळे महादेव, कारण देवाचंच काम चाललंय इथं. आणि साहेबांनी सांगितलं कॅन्सर विषयी बोला, तर तुम्ही एवढं दाखवल्यानंतर बोलायची काय गरज आहे साहेब, कारण एक चित्र एक हजार शब्दांचं स्पष्टीकरण देत असतं, त्यांनी व्हिडिओ दाखवलाय, त्यामुळे अवेअरनेस खूप चांगला केलेला आहे साहेब, देवाचं काम आहे. आणि आज खास कार्यक्रम मला वाटतं सत्कार आहे काही चांगलं काम करणाऱ्या लोकांचा, बरोबर आहे. त्यामुळे कौतुकाची थाप cow dignity and farmers progress फाउंडेशनचे, त्यांचं नावच आहे सूर्या पुजारी, आणि नावाप्रमाणे दिसतंय पंच्याहत्तर वर्षाचा तरुण आहे. मी बघितलं बघितलं प्रभावित झालो की त्यांची केस, ती बोलण्याची स्टाईल, त्यांची असण्याची स्टाईल, मला टार्झनची आठवण आली आमच्या वेळेच्या सिनेमाची. तर म्हणलं भाई हेच आहे का हो? म्हणलं हेच आहे. तर म्हणलं चांगलं आहे, देवाने चांगली निर्मिती केलेली आहे. सूर्याजी, आज तुमच्या फाउंडेशनच्या वतीनं गोभक्त आहात तुम्ही आणि प्राण्यांमध्ये देव असतो त्याची पूजा तुम्ही करताय, तर कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बऱ्याच कार्यशाळा घेऊन घेऊन खरखर आहे, पण तरी पण एक पाच मिनिटं बोलतो. तर कौतुक करणं यासाठी मोठं मन असावं लागतं आणि ते या ठिकाणी आहे. लहानपणी एक कविता वाचली होती, वेळेअभावी शेवटच्या दोन ओळी, अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, ओ गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा यार लढ म्हणा.
तर हे जर म्हणण्याचं सामर्थ्य समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप तुम्ही टाकताय. कौतुक ही माणसाची खूप मोठी अपेक्षा असते, म्हणजे नैसर्गिक रिक्वायरमेंट आहे. मी फॅमिली कोर्टामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून जात असतो, तर बघितलं मॅक्झिमम डिवोर्सचं कारण आहे ना एकमेकांचं कौतुक करण्यात कमी पडलेले, एकमेकांना समजून घेऊन व्यक्त होण्यात कमी पडलेले. त्यामुळे कौतुक ही माणसाची आंतरिक भूक आहे. जो ही भूक भागवतो तो लोकप्रिय होतो. काही लोकप्रिय सगळे वाचायचं. आणि विन्स्टन चर्चिलला पण वाटायचं की लोकांनी म्हणावं is mightiness president of United States. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता बघा लोक कशी आहेत, माझी गाडी माझी माडी, कलियुग चाललेले, माझ्याच बायकोची गोल गोल साडी. त्याच्यामध्ये प्रत्येक जण एकमेकांचा द्वेष करायला लागलेले, हे द्वेष, राग, मत्सर, याच्यामध्ये ही अशी माणसं वातावरण निर्मिती करून चांगलं वातावरण तयार करून समाज बदलण्याचा प्रयत्न करतात. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. एक आदमी ने कोयल से कहा, ए कोयल तू काली न होती तो कितना अच्छा होता. उस आदमी ने समंदर से कहा, ए समंदर तुझमें खारापन न होता तो कितना अच्छा होता. गुलाब से कहा, ए गुलाब तुझमें कांटे न होते तो कितना अच्छा होता. तीनों ने मिलकर उस आदमी से कहा, ए आदमी तुझमें दूसरे की बुराई पण देखने की आदत न होती तो साला कितना अच्छा होता, कितना अच्छा. त्यामुळं प्रत्येक माणूस हा ईश्वराची निर्मिती आहे, त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं आहे ते शोधून त्या माणसाला प्रोत्साहन देण्याचं काम ही संस्था करत आहे. मित्रांनो, कौतुक काय करू शकत नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला दहावीच्या परीक्षेमध्ये पहिले आले त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितलं की परळ भागामध्ये श्रीकृष्ण बाबासाहेबांचा मोठा सत्कार आयोजित केला होता आणि केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांना भगवान बुद्धांविषयीच एक पुस्तक दिलं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. बाबासाहेब असं म्हणतात की केळुसकर गुरुजींनी मारलेली कौतुकाची थाप आणि मला दिलेलं भगवान बुद्धांचं पुस्तक, त्यामुळे भारताचं संविधान मी आज लिहू शकतो. तर एवढी मोठी ताकद कौतुकाची असते. कुत्र्याला कोण लाथ मारत नाही. त्यामुळे काम करत राहा, मस्त काम करा, समाजाचा विकास करा. भगवान बुद्धांना विचारलं, भगवान आमच्या वाईट वेळेला आमच्या मदतीला कोण येईल? आई वडील, भाऊ बहीण, मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक, पत्नी, मुलं यातलं कोण येईल? भगवान बुद्ध म्हणाले यातलं कोणच नाही येणार. मग भगवान ज्या वेळेला आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असेल त्यावेळेला आमच्या मदतीला कोण येईल? तुम्ही केलेलं पुण्य आणि सत्कर्म हेच तुमच्या कामाला येईल. त्यामुळं माझी गाडी माझी माडी माझ्याच बायकोची साडी बघता बघता जरा पुण्य कर्माचा साठा गोळा करा, तो तुम्हाला पारलौकिक संपदा देईल, हे मी या ठिकाणी आवाहन करतो आणि या सगळ्या लोकांना दीर्घायुष्य चिंतितो. पु ल देशपांडे म्हणायचे, वेदना आणि आनंद दोन्ही चांगल्या बोलतात, पण कार्यक्रम साडेतीनचा होता, आता जवळजवळ पाच वाजलेले. त्यामुळे वक्त्याचं भाषण लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलत नाही, माझा अनुभव आहे. आणि प्रत्येकाला माईक द्यायचा आहे. आपलं सूत्रसंचालक तीन मिनिटं बोला म्हणतो, माईक प्रेमी पाच मिनिटं बोलतो, सात मिनिटं, दहा मिनिटं कोणतरी जॅकेट ओढतो, चिठ्ठी येते मग तो गडबडतो. आता मी माझं दोन मिनिटाचं भाषण पुरे करतो, तशी वेळ माझ्यावर येऊ नये म्हणून या ठिकाणी थांबतो. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. May all beings be happy, may peace be educated. इस भारत को आगे बढ़ाना है.
माननीय श्रीकृष्ण सावंत सर, अध्यक्ष ॲग्रिकल्चर सोसायटी ऑफ क्रेडिट चे अध्यक्ष माननीय श्रीकृष्ण सावंत सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. श्री यश फाउंडेशनच्या माध्यमातून, यश एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यात अग्रेसर राहणारे, महिलांसाठी विविध उद्योग व्यवसायांना प्रशिक्षण देणारे माननीय श्रीकृष्ण सावंत सर यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. ज्येष्ठ गोभक्त माननीय सूर्या पुजारी सर यांच्या शुभ हस्ते.
आज या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण जो काय आज हा तिसरा दिवस आहे, पहिल्या दोन दिवसामध्ये आपण कॅन्सर विषयी मार्गदर्शन केलं, रक्तदान शिबिर झालं, तसंच जे काय बाहेर टेस्टिंग चाललेले आहेत, काल पण झाल्या, आज पण चालू आहे. असं पुण्याचं काम आमचे गुरुवर्य भक्त सूर्या पुजारी साहेबांच्या माध्यमातून चाललेलं आहे. त्यांच्यासाठी जरा आपण टाळ्या वाजवू बोलत असतो, पण हे ठिकाण जे आहे ते आमच्या सर्व सहकाऱ्यांना पुरस्कार घेण्याचा उत्सुकता लागलेली आहे. जास्त कोणाचे लेक्चर ऐकण्याचा त्यांचा ते म्हणत नसतील, पण मनातून त्यांचं तसंच आहे असं मला वाटतं. आणि मला कार्यक्रमाच्या माध्यमातून हे असंही वाटतंय की आपल्या इंडियन लोकांचं जरा प्रशिक्षण घ्यावं लागेल वेळेत येण्याचं. कारण काय होते, आम्ही सांगतोय साडेतीन, ती येते ते साडेचार. म्हणजे काय होते की आपल्या जगामध्ये जर पुढे जायचं असेल तर तुम्ही मागे राहत असेल तर आम्ही कसं पुढे जायचं. पाहुणे येऊन बसले होते इथं बऱ्यापैकी एक दहा वीस मिनिटं बसले होते. आम्ही पब्लिकांचे वाट बघत होते, बा आता येतील, कमी येतील, जास्त येतील. तर माझं म्हणजे सल्ला नाही, पण मी एक माझा अनुभव सांगतो की भविष्यामध्ये आपल्या उद्या करेन हे वाक्य तुम्हाला आयुष्यात कधी हे करू शकत नाही, यशस्वी शिकवू शकत नाही. त्यामुळे माझं तुम्हाला सांगणे की तुम्ही प्रत्येक गोष्ट ही आजची आजच करा, वेळेत करा, हेच या पाठीमागचा माझा उद्देश आहे. आणि तुम्ही जेव्हा दुसऱ्यांसाठी जगायला सुरुवात करता तेव्हा तुमच्यासाठी मरायला लोक तयार होतात. ह्या उक्तीप्रमाणे आम्ही काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचा मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
हे बरेच वर्षापासून पुणे व पिंपरी मध्ये कार्यरत आहेत. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, महत्वाच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद घेणे म्हणून या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मी विनंती करतो की आपणही व्यासपीठावरती यावं आणि आपला सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वीकारा.
या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन माननीय संतोष कांबळे सर यांचा या ठिकाणी सन्मान होतो. खरोखरच बलाशिवाय बुद्धी लुली पांगळी आहे आणि बुद्धीशिवाय बल फिके आहे, मात्र या दोन्हीचा संगम म्हणजेच या ठिकाणी सूर्या पुजारी सर होय. खरोखरच त्यांचं प्रकाश दाखवला जातो व त्यांची जनकल्याण फाउंडेशन संस्था. एका जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत होऊ द्या. व महिलांचे स्वयंरोजगाराच्या दृष्टीने समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणारे दहा वर्षामध्ये पाचशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडलेले, यापैकी पन्नास विद्यार्थी राष्ट्रीयकृत बँक, पोस्ट ऑफिस, महसूल विभाग, संगीत, खेळ अशा ठिकाणी कार्यरत आहेत. हा सर्व विद्यार्थ्यांचा ग्रुप यांना या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान. सन्मान आजच्या कार्यक्रमांच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते वर्षभर राबवले जातात. शासनाच्या योजना ज्या माननीय निखिल सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तर तळागाळातल्या लोकांसाठी झटणार का म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या ठिकाणी येणाऱ्या विविध स्पर्धांचं आयोजन करणाऱ्या महिलांसाठी असणारी पर्ल फाउंडेशन ही संस्था, संस्थेचे सर्व शिलेदारांचं विनंती आहे सन्मान होतोय. विविध राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित असणारी ही संस्था, पुरस्कारांनी सन्मानित असणारी ही संस्था जिव्हाळा सोशल फाउंडेशन, मान्यवरांच्या कुलकर्णी नवदृष्टी प्रतिष्ठान सौ राजश्री पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली कार्य करणारे सन्मान होतोय. रूपा.
जे काऊ डिग्निटीने जे काही आता तीन दिवसाचं केलेलं.